नमस्कार महाराज, चार तुमच्या फायद्याच्या खबरा सांगणार आज, एकदम जबरदस्त. तुम्ही म्हणाल वाह क्या खबर लायो. तुम्ही कमेंट्समध्ये अक्षरशः माझं नाव काढाल, एवढ्या भारी खबर आहेत महाराज. तर चला, तर पहिली खबर आहे महाराज, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सकाळची बातमी आहे. एवढी फायदेशीर आहे की मागच्या दोन नाही, मागच्या माझ्या दुकानाला सुरुवात सहा वर्ष सात वर्ष होत आले राजो. सात वर्षापासून हे साडेसहाशे पाच साडेपाचशे रुपयाचं कॉटनचं पॅकेट मागच्या वर्षापर्यंत आठशे चौसष्ट रुपयाला येऊन ठेपलं होतं. म्हणजे एवढ्या सहा वर्षामध्ये एवढे भाव वाढले, साडेपाचशे पासून तर आठशे चौसष्ट पर्यंत. तर आजसाठी तुम्हाला आनंदाची बातमी आहे की तुमचं जे साडेसहाशे सा साडे मागच्या वर्षी जे आठशे चौसष्ट रुपयाचं पॅकेट होतं, ते मागच्या वर्षी आठशे चौसष्ट रुपयाचं पॅकेट तुम्हाला आता भेटणार आहे महाराज फक्त नऊशे एक रुपयाला. आहे ना आनंदाची गोष्ट आहे. आणि मग महाराज काही नाही, थोडेसेच पैसे वाढवले आहेत, जास्त काही वाढवले नाहीत. तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, कारण की भारतामध्ये खूप पैसा येतो आहे, भारताचं उत्पन्नही खूप चांगलं आहे, लोकांकडे पैसाही आहे, त्याच्यामुळे हे गोष्ट करण्यात आली आहे महाराज. असं काही नाही, त्यामध्ये नाराजी करण्यासारखी काही गोष्ट नाही. दुसरी आनंदाची गोष्ट सांगू महाराज, शेतकऱ्याला दिवसेंदिवस उत्पन्नामध्ये कमी होत होती. कापूसच्या कापसाच्या शेतकऱ्याला दिवसेंदिवस उत्पन्नामध्ये खूप कमी होत चालली होती. आणि त्याच्या मागे एक गोष्ट मेन होती. आता पहिलं वातावरण झालं, नंतर सततचं पीक लावणं झालं, त्याच्यामध्ये एक गोष्टनी जास्त सत्यानाश केला आहे त्याच्यावाला, म्हणजे त्याचं सत्तर टक्के तीस टक्के चाळीस टक्के नुकसान ते करून टाकतं आहे. त्याला फक्त पहिल्या दोन वेचणींचा कापूस चांगला भेटतो, त्याच्यानंतर त्याचा सगळ्या ज्या बोल लागल्या राहतात, कैऱ्या लागल्या राहतात, त्या खराब होऊन जात आहे, त्याच्यामुळे त्याचं उत्पन्न खूप कमी होऊन जात आहे. याला कारणीभूत आहे महाराज बोंडअळी, म्हणजे बॅसिलस थ्युरिंजिएन्सिस नावाचे जे जीवाणू टाकलेले होते बीटीमध्ये, ते जीवाणू आता त्याची ताकद आता त्या अळीवर कमी पडायला लागली किंवा ती अळीची ताकद वाढून गेलेली आहे. आणि ताकद वाढली म्हणजे काय होतं महाराज, समजून घ्या, नुकसान होतं. आणि ही आहे वाढलेली ताकद त्या पिकाला जवळजवळ सत्तर ते साठ ते सत्तर टक्के नुकसान करून टाकते. आणि याच्यामध्ये आनंदाची गोष्ट अशी आहे महाराज की हे जे शेतकरी वाट बघून होते की आता बीटी तीन येईल, बीटी चार येईल, B T four, B T five, B T ten पर्यंत येईल, तर असं काहीच होणार नाही. तुम्हाला बीटी टूच भेटेल महाराज. जास्त उत्पन्न काढाल तर भाव पडतील, आम्हाला गाठी बी बाहेरून मागवता येणार नाही. <laughs> तर महाराज झाल्या या किती खबरा झाल्या? एक दोन दोन खबरा झाल्या. हा चला आता तिसरी खबर महाराज, सगळ्यात महत्वाची. तुम्ही कधी माझ्या भाषणात ऐकलं आहे का कर्जमाफी होईल असं? किंवा मी कधी असं बोललो आहे का कर्जमाफी होईल असं? नाही. महाराष्ट्र राज्य अर्थमंत्री उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, जे मनात ते तोंडावर. आणि साहजिकच आहे महाराज, राज्याची मागच्या दोन वर्षात एक वर्षामध्ये जी हाल झाले आहेत, जो पैसा वाटला गेलेला आहे, त्याच्यामुळे आता इथून पुढे सगळ्या शेतकऱ्यांनाही समजतंय, जनतेलाही समजतंय एवढा पैसा कुठून येणार. आणि तुम्ही ज्या अपेक्षेवर बसला असाल की कर्जमाफी होईल, तर अजितदादा साहेबांनी अप्रत्यक्षरित्या तुम्हाला सांगून दिलेलं आहे काय होईल. तरी मी कृषी संघटनेच्या माध्यमातून, कृषी नेत्यांच्या माध्यमातून मोर्चे काढीन, सगळं करीन आणि कर्जमाफी करायला सरकारला भाग पाडीन. तर त्याच्यासाठी चौथी खबर आहे महाराज, माननीय Reserve Bank of India R B I केंद्राची बँक आहे, बँकांचा बाप आहे, म्हणजे तिच्या अंडरमध्ये सगळ्या बँक रूल होतात. त्यांनी तिच्या चिल्ल्या पिल्ल्यांना आदेश देऊन टाकला की तुमचे निर्णय, मॅनेजमेंटचे निर्णय तुम्ही घ्यायचे. म्हणजे म्हणजे महाराज तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हटलं तर राज्य सरकारने जर निर्णय घेऊन टाकला कर्जमाफी देऊन टाकावं, बँकांना सांगून दिलं, एस बी आयला सांगून दिलं, I C I C आयला सांगून दिलं, एच डी एफ सीला सांगून दिलं की यार यांना पैसे देऊन टाका बुवा तुम्ही, आम्ही देऊ बुवा तुम्हाला. ते द्यायचे का नाही द्यायचे याची पूर्ण जबाबदारी, पूर्ण काय म्हणतात डिसिजन मेकिंग पॉवर केंद्र आर बी आयने त्या बँकांना देऊन टाकली. असं सगळं आहे महाराज. तर एवढ्या फायद्याच्या गोष्टी आजसाठी होत्या. तर माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडलं नसेल तर फॉलो करू नका आणि माहिती आवडली असेल, फायद्याची असेल तर फॉलो करा मला. जय हिंद, जय महाराष्ट्र.